माध्यमातून नक्कीच नवीन फलंदाज इनॅट नंबर अरविंद फाईव्ह वर आपल्याला पाहायला मिळतात. अरविंद स्ट्राईकवर असतील, नवीन गोलंदाज देखील असतील. गोलंदाजी मार्कवर स्वप्नील, पंचांच्या उजव्या बाजूने राईट आर्म the wicket Swapnil देखील सज्ज आहे. अरविंद देखील स्ट्राईक एंडला सज्ज आहे उदगिरी संघाकडून. फुल टॉस चेंडू आणि इथे मात्र फुल टोल वसूल करण्याचा प्रयत्न. चेंडू जातोय सी षटकार आले या चेंडूवर. आक्रमण केलंय पहिल्या चेंडूवर स्वप्नील याच्या अरविंद याने. आक्रमक फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. यावेळी देखील full toss lower full toss चेंडू होता. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. टायमिंग शॉट पाहायला मिळाला नाहीये. थोडा फटका फसला होता. इथे मात्र काय घडलंय काय बिघडलंय, धावबादच्या स्वरूपामध्ये अरविंदला माघारी परतवण्यास यश मात्र ससेगाव संघाला प्राप्त झालंय. Arvind back to pavilion, big wicket down. D J. यापुढील होणारा सामना भैरवनाथ स्पोर्ट्स पुसाळे विपक्ष वाकोली वाकोबा स्पोर्ट्स वाकोली. दोन्ही संघाच्या संघनायकांनी यायचा आहे. तीन षटकांचा हा सामना असेल. इनिंग ब्रेकमध्ये नाणेफेक होणं अनिवार्य असेल. दुसरं षटक मार्गस्थ आहे. नवीन फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. प्रदीप आलेत स्ट्राईक एंडला. यावेळी देखील आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. हलक्या हाताने खेळलेत. एक धाव अर्जित केली गेले. एका धावेच्या मध्ये धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो तब्बल दहा या आकड्यावर. पुढचा चेंडू पुन्हा एकदा left hand over the wicket. चांगला चेंडू पाहायला मिळाला. लोअर फुल टॉस चेंडू होतला, हलक्या हाताने केलं, सन्मान दिला चेंडूला. सेन्सिबल क्रिकेट देखील पाहायला मिळाला. दोन धावा अर्जित केल्या गेल्यात. एकेरी दुहेरीवर जास्त भर दिला गेलाय आतापर्यंत उदगिरी संघाकडून. धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो तब्बल बारा या आकड्यावर. तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये बारा धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. दुसरं षटक मार्गस्थ आहे.
पुन्हा एकदा फुल लेनचा चेंडू, अप्रतिम चेंडू पाहायला मिळाले. चांगली लेन देखील पाहायला मिळाले. कौतुक करेल गोलंदाज स्वप्नील याचं. आतापर्यंत चांगली गोलंदाजी गोलंदाजीच्या माध्यमातून पाहायला मिळाले. पुन्हा एकदा एका धावेने धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो तब्बल तेरा या आकड्यावर. हा ट्रॅकर चेंडू आणि त्याच पद्धतीने खेळून काढले. कॅपमध्ये चेंडू आहे, गवतामुळे थोडा थांबलाय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न शोधण्याचा प्रयत्न करतात. तिसरी धाव पूर्ण केले. चौथ्या धावेचा देखील प्रयत्न चालू आहे. मात्र इथे मात्र चेंडू शोधण्याचा प्रयत्न देखील चालू आहे. नक्की चार धावा पूर्ण केल्यात. चांगलं रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळालं दोन्ही फलंदाजांमध्ये. दोन षटकांचा खेळ संपलाय. धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल सतरा या आकड्यावर. बारा चेंडूमध्ये सतरा धावा बनवल्या तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये उदगिरी संघाने. नवीन गोलंदाज इनॅट तिसऱ्या षटकामध्ये गोलंदाजी ससेगाव सुरेश आलेत गोलंदाजी मार्कवर. सांघिक तिसरं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन नक्कीच पहिला चेंडू डॉट हाताळलाय. धावफलक स्थिर, सतरा धावा धावफलक लागलेल्या आहेत. यावेळी देखील स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न होता. पुन्हा एकदा बॉल आणि बॅटचा काही संपर्क नाहीये. डॉट चेंडू काउंट केला जातं. नक्कीच चांगलं षटक आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळालं सुरेश यांच्या माध्यमातून. दोन चेंडू डॉट हाताळलेत. नक्कीच स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न. थोडेसे डीपमध्ये खेळाडू आहेत, गॅदर करतील, फेकी करतील. दरम्यान एक धाव पूर्ण केली. चांगलं बॅकअप देखील पाहायला मिळाला. एका धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल अठरा या आकड्यावर. ते मात्र फटका फसलाय आणि देखील झेल देखील सुटलाय. थोडं खराब क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. त्या खराब क्षेत्ररक्षणाचा फायदा मात्र दोन्ही फलंदाजांनी घेतला. दोन धावा पूर्ण केलेत. पुन्हा एकदा दोन धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतोय तब्बल वीस या आकड्यावर. एकेरी दुहेरीने धावफलक पुढे सरकतोय उदगिरी संघाकडून.
यावेळी देखील स्टेप आउट करून करण्याचा प्रयत्न. आनंद कार्पेट चेंडू जातो काव कॉर्नरच्या दिशेने. टीम मधून खेळाडू येतील, गॅदर करतील. इथे मात्र धावबादची संधी आणि धावबाद होत आहेत प्रदीप. ते थोडंसं लेझी क्रिकेट आपल्याला पाहायला मिळालं. प्रदीपच्या स्वरूपामध्ये धावबाद झालेत फलंदाज. नवीन फलंदाज अनिल आपल्याला पाहायला मिळतात इन ॲट नंबर सिक्स वर. तिसरं षटक मार्गस्थ आहे. आतापर्यंत चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली सुरेश यांच्या माध्यमातून. पुढचा चेंडू अनिल आहे स्ट्राईकवर. यावेळी देखील फटका चांगला आहे, अंतर देखील गाठलं का आणि इथे मात्र टिपलाय झेल संपलाय. बॅटर अनिलचा खेळ. Anil back to pavilion. नक्कीच ससेगाव खेळाडू आप, आपला काय तो निर्णय सांगायचा आहे. नवीन फलंदाज निलेश आपल्याला पाहायला मिळतात गोलंदाजी मार्कवर. श्रीरंग शेवटचा आणि स्लॉग वरचं षटक घेऊन श्रीरंग देखील तयार आहेत. यावेळेस मात्र चांगला झेल पाहायला मिळाला असता मात्र झेल सुटलाय. सचिनला मात्र या ठिकाणी जीवदान मिळालंय. नक्कीच संघनायक आहेत, सूत्र हाताही घ्यावी लागतील, मोठे फटके खेळणं गरजेचं आहे. उदगिरी संघाच्या अनुषंगाने एक सन्मानजनक स्कोर उभा करायचा असेल तर मोठे फटके येणं अनिवार्य असेल. यावेळी देखील आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, ऑन साईडला खेळत टीममधून खेळाडू येथील गॅदर करतील ते त्या दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील सहज रुपया पूर्ण झाली.
दोन धावेच्या मध्ये धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो तब्बल चोवीस या आकड्यावर. शेवटचं आणि स्लॉग वरचं षटक हाताळण्यासाठी श्रीरंग देखील दाखल झालेले आहेत गोलंदाजी मार्कवर. निलेश स्ट्राईक एंडला. यावेळेस फटका चांगला, सुरेख फटका, चेंडू आउट ऑफ the park, सीमा पार, षटकार. आणि पुसाळे संघ दोन्ही संघाचे संघनायकांनी यायचं आहे. इनिंग ब्रेकमध्ये नाणेफेक होणं अनिवार्य असेल. पुढचा चेंडू लो फुलर लेनचा चेंडू होता, चांगला चेंडू आपला पाहायला मिळाला. एक धाव अर्जित केली गेली. एकतीस धावा धाव फलकावर लागलेल्या आहेत. यावेळेस स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न होता, पॉईंटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होता, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील पूर्ण केले. वन शॉट, पंचांचा निर्णय आला, एक धाव मिळेल. या चेंडूवर बत्तीस धावा धाव फलकावर लागलेल्या आहेत. आणि पूर्वार्ध मधला शेवटचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र डॉट चेंडू आणि रनआउटच्या स्वरूपात मात्र सचिन माघारी परताना पाहायला मिळतात. चौथ्या षटकात संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल बत्तीस या आकड्यावर. तेहतीस धावांचं आव्हान ससेगाव संघासमोर ठेवलेलं आहे उदगिरी संघाने. दरम्यान या पुढील होणारा सामना वाकोली आणि पुसाळे संघ शेवटचा आणि अंतिम कॉल असेल, नाहीतर पॅनलाइज केलं जाईल. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नोंद घ्यायची आहे. इनिंग ब्रेकमध्ये नाणेफेक होणं अनिवार्य असेल. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल. या दरम्यान आपल्याला एक प्रेक्षणीय सामना देखील या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. कॅमेरामॅन शाहूवाडी इलेव्हन त्यांना फाईट करतील फायर इलेव्हन. या दोन साम संघांमध्ये आपल्याला प्रेक्षणीय सामना या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. शाहूवाडी तालुका Gramin Cricket असोसिएशनच्या सर्व संघनायक तसेच सर्व पदाधिकारी सर्वांनी व्यासपीठावर यायचं आहे, विनंती असेल. नक्कीच वाकोली संघाने नाणेफेक जिंकलेले आहे. नशिबाचा कौल मात्र वाकोली संघाच्या बाजूने लागलेला आहे आणि वाकोली संघाने नक्कीच नाणेफेक जिंकलेले आहे आणि प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नक्कीच प्रेक्षणीय सामना शाहूवाडी इलेव्हन विपक्ष फायर इलेव्हन या दोन संघांमध्ये होईल. या दोन संघांमध्ये पारितोषिक देखील आहे. प्रत्येक विकेट आणि प्रत्येक षटकारासाठी पन्नास रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सन्माननीय आदरणीय महेश बोबडे यांच्याकडून हे पारितोषिक आहेत. प्रेक्षणीय सामन्यामध्ये प्रत्येक षटकार आणि प्रत्येक विकेटसाठी पन्नास रुपयाचं पारितोषिक असेल. सुवर्ण संधी आहे, या संधीचा लाभ घ्यायचा आहे. दरम्यान जाऊया मैदानाच्या आतमध्ये. विद्यमान सामना ससेगाव विपक्ष उदगिरी. उदगिरी संघाने बत्तीस धावा बनवल्या आहेत. तेहतीस धावांचं आव्हान ससेगाव संघासमोर ठेवलेलं आहे. ससेगाव संघ आपले सलामीचे फलंदाज पाठवायचे आहेत. कोणताही वेळ खर्च करू नका. ससेगाव संघाचा बारावा खेळाडू, एक खेळाडू खाली यायचा आहे. सुशांत हाप्पे थोडं व्यासपीठावर यायचं आहे. सुशांत हाप्पे आपला शाहूवाडी इलेव्हनचा सामना असेल पुढचा, याची नोंद घ्यायची आहे. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. तेहतीस धावांचा लक्ष ससेगाव संघासमोर आहे आणि सलामीचे फलंदाज संग्राम, स्वप्नील आणि निलेश आपल्याला पाहायला मिळतात. स्ट्राईकवर निलेश, नॉन स्ट्राईक एंडला स्वप्नील आपल्याला पाहायला मिळतात. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सचिन. पहिल्याच षटकामध्ये हाफ ट्रॅकर चेंडू होता, स्क्वेअर करण्याचा प्रयत्न, एक धाव अर्जित केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, गॅदर करतील, फेकी करतील देखील, दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण केले. Good running between the wicket दोन्ही फलंदाजांमध्ये. नक्कीच संघाच्या धावसंख्येचा श्री गणेश होतो या दोन धावेने. धावफलकावर धावा लागलेत दोन. नक्कीच स्वप्नील आणि निलेशला माहित आहे मोठे फटके खेळणे गरजेचं नाही, एकेरी दुहेरीने देखील विजय प्राप्त करू शकतो. यावेळी देखील फटका चांगला होता, मात्र इलिव्हेशन नाही आहे. चेंडू खाली खेळाडू आहेत इथे, मात्र थोडंसं स्लिप झालेत आणि सुटलाय झेल. दरम्यान दोन धावा पूर्ण केल्या. चांगला प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाला खेळाडूकडून.
नक्की शंभर टक्के प्रयत्न खेळाडूकडून आपल्याला पाहायला मिळाले, ते मात्र झेल सुटलाय. दरम्यान दोन धावा पूर्ण केल्या. दोन धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल चार या आकड्यावर. यावेळेस देखील अप ट्रॅकर चेंडू आडव्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न, बॉल आणि बॅटचा काही संपर्क नाहीये, डॉट चेंडू काउंट केला जातोय. पुढचा चेंडू अलंग the carpet चेंडू जातोय मिडॉन क्षेत्रामध्ये, हलक्या हाताने खेळले, टीपमधून खेळाडू येतील, गॅदर करतील. दोन धावा पूर्ण केल्या. चांगलं रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळतंय मैदानाच्या आतमध्ये खेळपट्टीवर निलेश आणि स्वप्नील करताना पाहायला मिळतात. दुहेरी धावेवर जास्त भर दिला गेलाय. सहा धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. पहिलं षटक मार्गस्थ आहे. गोलंदाजी मार्कवर सचिन आपल्याला पाहायला मिळतात पंचांच्या डाव्या बाजूने. Left arm over the wicket Sachin. यावेळेस मात्र you miss, I will definitely hit. Clean bowled Nilesh back to pavilion. D J, thank you D J Pawan. नवीन फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात संजय इन ॲट नंबर तीन वर. चला स्पीडअप घ्यायचा आहे संजय, कोणताही वेळ खर्च करू नका. सहा धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये पहिलं षटक मार्गस्थ आहे. यावेळेस मात्र विकेट अर्जित केली गेली सचिन याची. नक्कीच कमबॅक केलंय सचिन याने. एक मोठी विकेट नीलेशच्या माध्यमातून प्राप्त केलेली आहे सचिन याने. स्ट्राईक एंडला सध्या आपल्याला पाहायला मिळतात नवीन फलंदाज संजय. यावेळी देखील अप ट्रॅकर चेंडू होता, स्लोअर गतीचा चेंडू, गतीमध्ये परिवर्तन पाहायला मिळालं, थ्रो चांगला देखील पाहायला मिळाला. बाईच्या स्वरूपामध्ये एक धाव अर्जित केली गेली. सात धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. पहिलं षटक संपताय. पहिला षटका अखेर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल एक गाड्याच्या मोबदल्यामध्ये सात या आकड्यावर. चला प्लीज थोडं स्पीडअप घ्या.
नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सांघिक दुसरं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन अरविंद सज्ज आहेत पंचांच्या डाव्या बाजूने. Right arm the wicket Arvind हा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, मात्र थोडीशी दिशा भरकटली. लेग स्टंपच्या बाहेरचा चेंडू एक अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतोय तब्बल आठ या आकड्यावर. खराब सुरुवात या षटकाची आपल्याला पाहायला मिळाले वाईडच्या स्वरूपामध्ये. यावेळी देखील तीच दिशा, निकालही तोच. पुन्हा एकदा वाईडचा चेंडू, पुन्हा एकदा अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतोय तब्बल नऊ या आकड्यावर. यावेळेस मात्र एज लागले आणि या एक धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतोय तब्बल दहा या आकड्यावर. अजूनही तेवीस धावांची आवश्यकता आहे विजयासाठी ससेगाव संघाला. की दुसरं षटक देखील चालू आहे या इनिंग मधलं. स्ट्राईक एंडला स्वप्नील लेफ्ट हँड बॅट्समन सज्ज आहे. हाफ ट्रॅकर चेंडू, कडक फटका, चेंडू सीमा पार, आउट ऑफ the park, षटकार. आक्रमण चालू केलेलं आहे स्वप्नील याने, षटकार ठोकलाय या चेंडूवर. पुन्हा एकदा हाफ ट्रॅकर चेंडू, इथे मात्र थोडासा फटका फसलाय. स्वतःच्या फॉलो थ्रो मध्ये घेण्याचा प्रयत्न होता, झेल सुटलाय. किती एक धाव अर्जित केली गेले. एका धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल सतरा या आकड्यावर. यावेळेस देखील फटका चांगला आहे, सुरेख फटका, कॅपमध्ये चेंडू आणि चेंडू जातोय वन बाउन्स सीमारेषे पार, चौकार. एकवीस धावा धावफलकावर लागलेले आहेत. वाईड बॉलचा इशारा, दिशाहीन चेंडू थोडे आपल्याला पाहायला मिळाले.
बावीस धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. यावेळी चांगला चेंडू, चांगला टप्पा देखील पाहायला मिळाला. डॉट बॉल काउंट केला जातोय. बावीस धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. जुनी अकरा धावांची गरज आहे. यावेळेस देखील फटका चांगला आहे, मात्र इलेव्हेशन नाही आहे. डीप मधून खेळाडू येतील का? नो मॅन्स लँड मध्ये चेंडू जाऊन विसावतोय. दोन धावा पूर्ण केल्या, तिसऱ्या धाव्याचा प्रयत्न करतील का? मात्र नाही, दोनच धावेवर समाधान मानावं लागेल. दोन धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतोय तब्बल चोवीस या आकड्यावर. अजूनही नऊ धावांची गरज आहे. चला थोडं स्पीडअप घ्यायचं आहे प्लीज. नवीन गोलंदाज विजय तिसऱ्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. दिशाहीन गोलंदाजी, पुन्हा एकदा आउट. वाईटचा इशारा येतोय पंचांचा. अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो पंचवीस या आकड्यावर. आता मात्र सात. फटका चांगला आहे, सुरेख फटका, चेंडू जातोय सी मा रे शे पार, षटकार हा असेल हा सामन्याचा. डीप मध्ये खेळाडू आहेत, मात्र एक धाव अर्जित केली. स्कोर लेवल एका धावेची गरज विजयासाठी ससेगाव संघाला. ते मात्र सामना पूर्णपणे झुकला तो ससेगाव संघाच्या बाजूने. नो चेंडू आणि इथे मात्र विजय मिळवलाय ससेगाव संघाने. बिग बिग कॉंग्रॅच्युलेशन ससेगाव संघ. हार्ड लक श्री काळामादेवी स्पोर्ट्स उदगिरी संघ या स्पर्धेत आपण भाग घेतलात. असोसिएशन आणि असो आयोजकांच्या वतीने आपलं विशेष आभार. नक्कीच उदगिरी संघाचं देखील कौतुक केलं, चांगली फाईट दिली उदगिरी संघानं या स्पर्धेत. आपण या स्पर्धेच्या अंतर्गत या असोसिएशनच्या अगोदर ही पहिली स्पर्धा आपण खेळलात, चांगल्या वृत्तीने खेळलात, ज्या खेळाडू वृत्तीने खेळलात आपलं देखील विशेष आभार.
चला, श्री काळमादेवी स्पोर्ट्स उदगिरी संघाचे संघनायक आपण देखील व्यासपीठावर यायचं आहे. असोसिएशनच्या वतीने आणि आयोजकांच्या वतीने आपला देखील सन्मान करण्यात येतील. या स्पर्धेच्या वतीने आपण या असोसिएशन अंतर्गत पहिली स्पर्धा आपण खेळलात. आपल्या या स्पर्धेत आपलं सहर्ष स्वागत आहे. सचिन देखील आलेले आहेत.